श्री नरसिंह जयंतीची माहिती व कथा भगवान नरसिंह हा भगवान विष्णूचा अवतार मानला जातो नरसिंहजयंती हा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो यंदा एकवीस मे रोजी नरसिंहजयंती आहे या दिवशी भगवान नरसिंहाने स्तंभ फोडून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतला त्या प्रसंगाची आठवण म्हणून हा सोहळा साजरा केला जातो नरसिंह जयंतीच्या दिवशी भगवान नरसिंहाच्या बीजमंत्राचा जप केल्याने शत्रूंचा नाश होतो तसेच शत्रूवर विजय मिळवता येतो हिरण्यकश्यपूने मागितलेल्या वरानुसार पशु मानव देव किंवा दानव यांच्याकडून मृत्यू होणार नव्हता तसेच रात्र किंवा दिवस आणि बारा मास अशा कालावधीत त्याला मृत्यू येणार नव्हता म्हणून नरसिंह अवतार घेऊन भगवान विष्णूंनी अर्धा पशु अर्धा मानव असा देह धारण केला आकाश आणि जमीन यांचा मध्य म्हणून उंबरठ्यावर बसून संध्याकाळी आपल्या तीक्ष्ण नक्ष नखांनी हिरण्यकश्यपूचा वध केला कथा हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपू हे दोघे दानव दानवबाहू होते त्यांच्या क्रूरतेमुळे सर्व देवता व पृथ्वीवरील सर्व जीव त्रासून गेले होते पृथ्वीच्या अवतारासाठी भगवान विष्णूंनी हिरण्याक्षाचा वराह अवतार घेऊन वध केला होता आपल्या प्रिय लहान भावाचा वध झालेला पाहून हिरण्यकश्यपू अत्यंत संतापला त्याने सर्व दानवांना आज्ञा केली की तुम्ही पृथ्वीवर जा आणि दान तप यज्ञ ह्याद्वारे विष्णूंची आराधना करणाऱ्यांचा नाश करा यज्ञ व अनुष्ठान करत असणाऱ्यांच्या कामात विघ्न घाला त्यांनी शपथ घेतली की जोपर्यंत आपल्या शोळाने विष्णूंचा कंठ फोडून त्याच्या रक्ताने माझ्या प्रिय बंधूंचे तर्पण करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही त्यांची आज्ञा मानून सर्व दानवांनी पृथ्वीवर धुमाकूळ घातला इकडे हिरण्यकश्यपुने अमरत्व मिळवण्यासाठी मंदार पर्वतावर खडतर तपश्चर्या करण्यास प्रारंभ केली एका निर्जन दरीमध्ये एकाच पायाच्या अंगठ्यावर उभे राहून हात वर करून व दृष्टी आकाशाकडे लावून त्याची तपश्चर्या सुरू झाली त्याला मिळणाऱ्या तपोबलामुळे त्याच्या मस्तकातून धूर निघू लागला नद्या आटल्या भूमीला थरकाप सुटला नक्षत्र गळाली व त्यामुळे सर्व देव संकटात सापडले सर्व देवांनी ब्रह्मदेवांकडे धाव घेतली व त्यांची विनवणी करू लागली तेव्हा ब्रह्मदेव हिरण्य कश्यपूकडे गेले व म्हणाले हे हिरण्य कश्यपू तुझ्या तपाने मी प्रसन्न झालो आहे मी तुला वर देण्यासाठी येथे आलो आहे त्याने ब्रह्मदेवांना नमस्कार केला व म्हणाला हे भगवन तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये तसेच घरात अथवा बाहेर दिवसा अथवा रात्री ना शस्त्राने ना अस्त्राने भूमीवर अथवा आकाशात प्राण्यांकडून मनुष्यांकडून देवांकडून दानवांकडून मृग महा महानाग यांपासून मला मृत्यू प्राप प्राप्त होऊ नये तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील कीर्ती प्राप्त व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे पद प्राप्त व्हावे युद्धात माझा कोणी प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे ब्रह्मदेवांनी त्याला हे सर्व प्रदान केले या वराच्या सामर्थ्याने हिरण्यकश्यपुने तिन्ही लोकांवर विजय प्राप्त केला राजे गंधर्व गरुड नाग ऋषी भूतेप्रेते या सर्वांना पराजयी करून अधिपती पद प्राप्त केले स्वर्गावरही त्याने स्वतःचे आधिपत्य स्थापन केले अप्सरांना त्यांची स्तुती करण्यास त्यांनी भाग पाडले त्यांच्या ह्या हाहाकारामुळे देव स्त्रस्त झाले होते आणि त्यांनी भगवान विष्णूंकडे धाव घेतली तेव्हा त्यांच्या प्रार्थनेस उत्तर म्हणून विष्णू म्हणाले की मीच त्याचा वध करणार आहे इकडे हिरण्य कश्यपूला प्रल्हाद नावाचा अत्यंत तेजस्वी शांत व शील संपन्न असा सर्व गुण संपन्न पुत्र झाला प्रल्हाद परम विष्णू भक्त होता एकदा हिरण्य कश्यपू प्रल्हादाला मांडेवर घेऊन बसला होता त्याने प्रल्हादाला प्रेमाने विचारले तुला या जगात काय प्रिय आहे प्रल्हाद त्या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाला हे तात मला विष्णूंचे नामस्मरण करणे सर्वात प्रिय आहे तुम्ही सुद्धा त्या परम कृपाळू नारायणांना शरण जा त्याचे हे उत्तर ऐकून हिरण्य कश्यपू संतापला त्याने प्रल्हादाला त्याच्या मांडीवरून ढकलून दिले तुझ्या चुलताचा वध करणाऱ्या माझ्या परमशत्रूची तू स्तुती करतोस तुला जगण्याचा अधिकार नाही मग तू माझा स्वतःचा मुलगा असला तरी तुला मृत्यूदंडूच असेल असे, असे म्हणत त्याने सेवकांना आज्ञा केली की प्रल्हादाला उंच कड्यांवरून फेकून द्या आज्ञेचे पालन करीत सेवकांनी प्रल्हादाला कडांवरून फेकून दिले पण विष्णूंनी प्रल्हादाला आपल्या खुशीत झेलले कडेलोट करून देखील प्रल्हाद अजून जिवंत आहे आणि आनंदाने भगवान विष्णूंचे नामस्मरण करत आहे हे पाहून हिरण्य कश्यपूच्या रागाचा उद्रेक झाला क्रोधित होऊन त्याने प्रल्हादाचा वध करण्यासाठी अनेक प्रयत्न केले त्याने प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली दिले मोठमोठ्या सर्पांच्या कोंडीत ठेवले पण ह्या सर्वाचा काही एक उपयोग झाला नाही स्वतःच्या भावाला हिरण्य कश्यपूला अत्यंत क्रोधात पाहून होलिकाने एक युक्ती शोधली होलिकाला ब्रह्मदेवांकडून वर प्राप्त झाला होता की अग्नी तिचे काही नुकसान करू शकणार नाही तिने प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवले व सर्व बाजूनी अग्नी लावण्यास सांगितले तिने स्वतःला प्राप्त झालेल्या वराचा उपयोग प्रल्हादाचे अहित करण्यासाठी केल्यामुळे ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या अग्नीमुळे होलिका जळून तिची राग झाली जेव्हा अग्नी पूर्ण शांत झाला तेव्हा हिरण्य कश्यपूला प्रल्हाद सुरक्षितपणे भगवंताचे नामस्मरण करत दिसला हिरण्यकश्यपूचा क्रोध अधिक वाढला आणि त्याने सेवकांना आज्ञा केली की प्रल्हादाला अन्न पाण्याशिवाय कारागृहात डांबवण्यात यावे सेवकांनी या आज्ञेचेही तंततंत पालन केले पण यामुळे सुद्धा प्रल्हादाची भगवान नारायणावरील ना भक्ती थोडीसुद्धा कमी झाली नाही सर्व प्रयत्न निष्फळ झालेले पाहून हिरण्य कश्यपू क्रोधाने पेटून उठला व त्याने प्रल्हादाचा वध करण्यासाठी प्रल्हादाला भरसभेत घेऊन येण्याची आज्ञा सेवकांना दिली श्री विष्णूंचे नामस्मरण करत दे आलेला प्रल्हाद पाहून हिरण्यकश्यपू संतापून उठला आणि प्रल्हादाला उद्देशून म्हणाला सांग तो विष्णू कुठे आहे तेव्हा प्रल्हाद शांतपणे म्हणाला की हे ताता सर्व जगच माझ्या नारायणाने व्यापले आहे जळी स्थळी माझे विष्णू वास करत आहे प्रल्हादाच्या ह्या उत्तरावर क्रोधित होऊन हिरण्यकश्यपू गरजला मग ह्या खांबामध्ये आहे का तुझा नारायण प्रल्हाद म्हणाला हो तर या खांबात देखील आहेत माझे नारायण माझे श्रीहरी हे ऐकताच हिरण्य कश्यपूने त्या खांबाजवळ उडी मारली त्याने आपली गदा उचलली आणि त्या खांबावर प्रहार करत म्हणाला थांब आज तुझा आणि तुझा श्रीहरीचा मी वध करतो जसे त्याने गदेने खांबावर प्रहार केला तोच त्या खांबातून अतिभयंकर आवाज उत्पन्न झाला व त्या आवाजाने ब्रह्मांड फुटेल की काय असा सर्वांना भास झाला तो नाद कुठून आला हे हिरण्य सुद्धा समजले नाही इतक्यात इतक्यात सर्वभूत मात्रांमध्ये असलेली आपली व्याप्ती खरी करण्याकरिता व आपल्या भक्ताने केलेली वचने खरी करण्यासाठी ब्रह्मदेवाच्या वराचा मान राखत मनुष्यकार नव्हे व मृगकार नव्हे असे अत्यंत अद्भुत रूप धारण करणारे श्रीहरी खांबातून प्रकट झाले श्रीहरिविष्णूंनी घेतलेले हे रूप फारच भयानक होते त्यांचे धड मनुष्याचे व तोंड सिंहांचे होते हिरण्यकश्यपूने त्या नरसिंहाकडे धाव घेतली नरसिंहाने त्याला गदेसह वर उचलले व संध्याकाळच्या वेळी दाराच्या उंबऱ्यावर बसून त्याला आपल्या मांडेवर उताना पाडून नखाने त्याचे हृदय विदीर्ण केले हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर नरसिंहांनी त्याचे शरीर मांडीवरून फेकून दिले व आयुधे उचलणाऱ्या राक्षसांनाही त्यांनी ठार केले व ते स्वतःच नरसिंहासनावर जाऊन बसले देवांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली अप्सरा आनंदाने नृत्य करू लागल्या व गंधर्व गायन करू लागले क्रोधामुळे नरसिंहाच्या मुखातून आप बाहेर पडू लागले तेव्हा प्रल्हाद नरसिंहाकडे गेला व त्याने देवाला सष्टांग नमस्कार केला तेव्हा प्रत्यक्ष प्रभूने शांतपणे प्रल्हादाच्या डोक्यावर हात फिरवला प्रल्हाद नरसिंहाची विनवणी करीत होता हे प्रभू आता शांत व्हा हे नरसिंहा भयानक निवृत्तीकरिता सर्व लोक ह्या नरसिंह अवताराचे स्मरण करते भक्त प्रल्हादाच्या प्रेमरूपी भक्तीने भगवान प्रसन्न झाले व देवी लक्ष्मी आणि डोक्यावर शेष नागासह त्यांनी त्यांच्या नरसिंह अवताराचे दर्शन दिले अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा